नमस्कार शेतकरी बंधूंनो, कृषी पर्व या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत. आपण जर यूट्यूब चॅनल नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोजचे कापसाचे तसेच विविध बाजार समित्यांचे बाजारभाव बघण्यासाठी शेजारी दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करून ठेवा. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत सध्या बाजारात कापसाची स्थिती काय चालू आहे, येणाऱ्या काळामध्ये कापसाला कशा प्रकारे मागणी मिळेल, कुठपर्यंत भाव राहू शकतात, तज्ज्ञांचे काय मत आहे, याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर या व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा. चला तर मग सुरू करूया. कापूस साठा गेल्या वर्षीच्या तुलनेत चौऱ्याऐंशी टक्के अधिक आहे मित्रांनो. अंतिम साठा सुमारे पंचावन्न पॉईंट एकोणसाठ लाख गाठींचा राहण्याचा अंदाज आहे. येत्या सप्टेंबरमध्ये सम समाप्त होणाऱ्या कापसाचा चालू हंगामात दोन हजार चोवीस पंचवीस देशातील कापसा अंतिम साठा सुमारे पंचावन्न पॉईंट एकोणसाठ लाख गाठी राहण्याचा अंदाज आहे. गेल्या वर्षीच्या तुलनेत हा साठा तब्बल चौऱ्याऐंशी टक्के जास्त असणार आहे. Cotton association of India C C C I हा अंदाज वर्तवला आहे. त्यामुळे नवीन कापूस हंगामात सुरू हो होताना कापसाचा शिल्लक साठा जास्त असल्यामुळे उपलब्धता वाढणार आहे. सी सी आयचे अध्यक्ष अतुल गणात्रा यांनी प्रसिद्धीपत्रकाच्या माध्यमातून ही माहिती दिली. कापसाची आवक वाढल्यामुळे यंदाच्या हंगामातील कापूस प्रोसेसिंग अंदाज एक तीनशे अकरा पॉईंट चाळीस लाख गाठींचा राहणार असल्याचे म्हणले आहे. अधिकचा अंदाज तीनशे एक पॉईंट चौदा लाख गाठींचा होता. महाराष्ट्रात पाच लाख गाठींची वाढती नोंदवण्यात आली आहे. तर गुजरात आणि तेलंगणा अधिकच्या अंदाजापेक्षा प्रत्येकी दीड लाख गाठींचा वाढवला आहे. सी सी आयने दोन हजार चोवीस पंचवीस या हंगामासाठी कापसाचा वापर तीन लाख गाठीहून वाढवून तीनशे आठ लाख गाठी राहण्याचा अंदाज व्यक्त केला आहे. या हंगामातील कापसाची आवक तीनशे एकोणचाळीस लाख रा गाठी करण्याचा अंदाज ठेवण्यात आला आहे. तसेच सतरा लाख गाठी कापूस निर्यातीची आ आधी वर्तवलेल्या अंदाजात कायम ठेवण्यात आलेला आहे. गेल्या हंगामाच्या तुलनेत निर्यातीत अकरा पॉईंट छत्तीस लाख गाठी घट आहे. गेल्या हंगामातील अठ्ठावीस पॉईंट छत्तीस लाख गाठी कापूस निर्यात झाला होता. दरम्यान बाजार विश्लेषकांच्या मते देशांतर्गत बाजारात कापसाची उपलब्धता वाढणार आहे वाढण्याचा अंदाज आहे. आंतरराष्ट्रीय बाजारात कापसाची कापसाच्या दरात नरमाई यामुळे देशातील पुढील हंगामात कापसाचे दर दबावातच राहण्याचा शक्यता आहे. सी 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 आयने कापसाच्या मोठ्या प्रमाणात खरेदी केली होती. हा कापूस सी सी आयच्या सध्या विकत आहे. सी सी आयकडून जवळपास साठ लाख गाठींच्या आसपास कापूस आहे, शिल्लक साठा आहे. या कापसाची विक्री टप्प्याटप्प्याने सुरू आहे. त्यामुळे पुढील काळातही कापसाची उपलब्धता वाढती राहणार आहे. तर अशाच प्रकारची माहिती मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा. या यूट्यूब चॅनलला तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.